नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक विषय भाऊ तोरसेकरांनी काल त्याच्यावरती व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्यातले काही मुद्दे राहून गेले आणि अजून काही नवीन मुद्दे पण आहेत. हे सगळं मिळून म्हणलं आपण तोच विषय पुढे न्यावा. जे असीम उल्हास असलेले जे आपले घंटा तज्ज्ञ आहेत महाराष्ट्रातले, त्यांची एक फार मोठी विचित्र परिस्थिती झालेली आहे. भाऊंच्या व्हिडिओतले जे दोन मुद्दे आहेत, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हे ज्या पद्धतीनं बोलत होते, सव्वीस नोव्हेंबरला तेवीस नोव्हेंबरला आपला निकाल लागला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचा. अधिसूचना आल्याच्यानंतर नवीन विधानसभा अस्तित्वात आली आणि सगळे जे जुने त्या विधानसभेच्या मधले मुद्दे होते ते सगळे आपोआपच निसंदर्भ गैरलागू ठरून गेले. म्हणजे हे जे बोंबा मारत होते एकनाथ शिंदे सरकार पडणार, शिंदे एकनाथ शिंदे सरकार पडणार, ते तर पडलंच नाही. यांच्या भाषेत सांगायचं तर तथाकथित असीम सरोदे हे लोकांचे प्रतिनिधी म्हणून सर्वोच्च न्यायालयात जा गेलेले होते. त्यांना तिथं काय थप्पड बसली ती गोष्ट वेगळी. लोकांनी पण अशी थप्पड मारली की जे महायुतीचं सरकार होतं, ज्याच्या विरोधात ह्यांनी रान पेटवलं, त्याच्याच बाजूने लोकांनी स्पष्ट ठसठशीत यांच्या भाषेत सांगायचं तर पाशवी बहुमत दिलं आणि त्यांना परत निवडून आणून टाकलं. <clears throat> आता जे दोन मुद्दे आहेत याच्यातला एक मुद्दा असा आहे की ई व्ही एमच्या विरोधामध्ये हे न्यायालयात जाणार आणि कागदावरच्या निवडणुकीची मागणी करणार. भाऊंनी त्याच्यावरती फार त्यांची गंमत हे केलेली. पण मी तुम्हाला दुसरा मुद्दा सांगतो. जेव्हा दिल्लीच्या निवडणुका झाल्या, राजीव कुमार हे मुख्य निवडणूक आयुक्त, त्यांनी त्याला जोडून दुसरा एक खुलासा केला, त्याच्याबद्दल कोणी सांगायला तयार नाही. प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या विधानसभा येतात त्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघातले पाच पाच ई व्ही एम घेऊन असे काहीतरी एकोणसत्तर सत्तर हजार सत्याऐंशी हजार इतके व्ही ई व्ही एम तपासले गेले. पण आणि किती तपासले त्याच्यातले व्ही व्ही पॅट, एकूण आकडा आहे साडेचार कोटी. साडेचार कोटी व्ही व्ही पॅटच्या पावत्या तपासल्या गेल्या, त्या मूळ आकड्याशी जुळवल्या गेल्या, कुठेही काहीही चूक आढळली नाही. हे जे भंकस घंटा तज्ज्ञ आहेत यांनी उत्तर द्यावं की ज्या ई व्ही एमच्या विरोधात तुम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार आहात की ई व्ही एमच रद्द करा, कागदावरच्या निवडणुका घ्या, त्याचा जो काही आधार सांगितला जात होता प्रत्येक वेळी हे खोटे ठरले. ई व्ही एमची तपासणी झाली, व्ही व्ही पॅट जोडल्या गेलं, प्रत्येक व्ही व्ही पॅटच्या आपण प्रत्येक मतदार हे स्वतःचं मत पडताना बघू शकतो. त्याच्यानंतर त्या पण व्ही व्ही पॅटची तपासणी झाली. बरं, तुम्ही सॅम्पल म्हणून चूक निवडताल तर शेवटी कुठल्याही उमेदवाराला म्हणजे हारलेल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या नंबरच्या उमेदवाराला इतकी पण पूर्ण हे सांगितलेलं की तुम्ही कुठलंही मशीन सांगा, फक्त तुम्ही निवडल्याच्या नंतर त्याच्यासाठी चाळीस हजार रुपये काहीतरी त्यांनी चार्जेस सांगितलेले, तुम्ही ते द्यावे लागतील तुम्हाला.
आणि आम्ही ते तपासून तुम्हाला देऊ. असं पण करण्यात आलं. ज्या ज्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या उमेदवारांना शंका होती अशा आठ केसेस झालेले आहेत निवडणूक आयोगाकडं. त्यांनी पैसे भरले, निवडणूक आयोगाने तपासलं, ते उघडे पडले. आणि ह्याच्याशिवाय निवडणूक आयोगानं स्वतःहून म्हणून प्रत्येक मतदारसंघातलं सॅम्पल म्हणून रँडमली पाच निवडले प्रत्येक विधानसभा मतदारसंघातले. म्हणजे महाराष्ट्राच्या भाषेत सांगायचं तर एका लोकसभेमध्ये सहा विधानसभा येतात, ह्या सहा विधानसभामधले प्रत्येकी पाच म्हणजे सहा पंची तीस, असे तीस व्ही व्ही पॅट तपासले आणि त्याचा रिझल्ट दिला. आता ह्यांचं काय उत्तर आहे त्याच्यावर? राजीव कुमार यांच्या भाषणातलं ह्या मुद्दा सगळ्यांनी बाजूला ठेवून दिला. त्या दिल्लीवरची गोंधळ इतकंच नाही, दिल्लीवरती ईव्हीएम वरती निवडणुका आहेत ह्याच्यावरती आत्ताच बोंब सुरू केली. टोकाला जाऊन समाजवादी पक्षासारखे तर महान नेते त्यांचे अखिलेश यादव असं म्हणाले, ईव्हीएम मधून आम्ही निवडणुका जिंकू तर नंतर असा निर्णय घेऊ की ईव्हीएम वरती निवडणुका घ्यायच्या नाहीत, कागदावरती निवडणुका घ्यायच्या. शंभरच्या शंभर टक्के जरी आमच्या जागा निवडून आल्या ईव्हीएम वरती तरी आमचा ईव्हीएम वरती भरोसाच नाही. म्हणजे वेडेपण इतकं टोकाला गेलेलं आहे, त्याची सीमा काय, सीमा त्यांनी ओलांडलेली. इलॅस्टिसिटीचा एक आमच्या फिजिक्समधला असा मुद्दा असतो की हळूहळू ते म्हणजे ताण दिल्याच्या नंतर ते वाढत जातं आणि एका मुद्द्याच्या नंतर ते संपून जातं आणि त्याला म्हणजे ते ताणाचा मुद्दाच काही राहत नाही, वाहत राहतं तिथं, असं ते सांगितलेलं आहे फिजिक्समध्ये. तसं झालेलं आहे. यांच्या वेडेपणाची हद्द झाली. म्हणजे तुम्ही थोडा वेडेपणा केला, समजून सांगितलं, त्यांनी ऐकलं. अजून थोडा वेडेपणा केला, समजून सांगितलं, ऐकलं. अजून थोडा मूर्खपणा केला, समजून सांगितलं, ऐकलं. आता यांची परिस्थिती अशी आलेली आहे की हे त्या मूर्खपणाच्या त्या सीमेवरती आहेत. आता समजून सांगायचा काही उपयोगच नाही, कारण की त्यांनी सगळ्या सीमाच पलटलेल्या. दुसरा मुद्दा भाऊंच्या याच्यात राहिलेला आहे, मी आवर्जून सांगतो, ह्याची परत परत बोंब होती म्हणून. आता नवीन विधानसभा अस्तित्वात आलेली आहे. प्रत्येक पक्षाचा गटनेता निवडला गेलेला आहे. म्हणजे उदाहरणार्थ भारतीय जनता पक्षाचा गटनेता देवेंद्र फडणवीस आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव हेच आहे, अजित गट, अजित गट, अजित गट म्हणून टोमणे मारायची गरज नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते अजित पवार आहेत. शिवसेना पक्षाचं नाव शिवसेना असंच आहे. शिवसेना पक्षाचे गटनेते एकनाथ शिंदे आहे. त्याच्यानंतर शिवसेना उबाठा म्हणून जो गट आहे त्याचे गटनेते हे मला वाटतं आदित्य ठाकरे आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या गटनेच्या बाबतीतले मला कल्पना नाही, त्यांनी निवडलेत की नाही अजून तेच कळायला मार्ग नाही, पण आपण काहीतरी एक त्याला नाव देऊ. कुठल्याही पक्षाचा जो गटनेता असेल तो एकदा निवडल्याच्या नंतर मग पक्षाचा अध्यक्ष बाहेर बसून त्याला सांगणं वगैरे वेगळं, पण प्रत्यक्षामध्ये जे काही गट पक्ष म्हणून अस्तित्वात असतो तो गटनेता, त्याचा चीफ व्हीप आणि त्या गटातले जेवढे सदस्य आहेत त्यालाच फक्त पक्ष म्हणतात.
बाहेर पक्षानं एखादा निर्णय घेतला आणि ह्या गटनेत्यांनी पक्ष विधा विधिमंडळामध्ये दुसरा काहीतरी निर्णय घेतला आणि ह्याच्यामध्ये जर विरोध तयार झाला तर त्याच्यातला अंतिम निर्णय घ्यायची वेळ आली तर त्या गटनेत्यानं जे सांगितले, जी कृती केली तीच विधिमंडळाच्या अध्यक्षाला गृहीत धरावी लागते. विधिमंडळाच्या बाहेर असलेला जो पक्षाचा जो कोणी प्रमुख असेल त्याच्या त्यांना जे काही सांगितलं, उदाहरणार्थ आता उद्धव ठाकरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे पण नेते नाहीत, आदित्य ठाकरे आहेत. उद्धव ठाकरेंनी बाहेर बसून जर काही सांगितलं असेल आणि ती नेमकं आदित्य ठाकरे यांच्या सांगण्याच्या विरोधात गेला असेल तर ही जबाबदारी त्या अध्यक्षाची नाही. त्याच्यासमोर फक्त विधिमंडळाचा जो अध्यक्ष गटनेता आहे, व्हीप आहे, त्याचे सदस्य इतकाच विषय असतो. हे वारंवार बाहेर जे बसलेले आहेत ते कसं कंट्रोल करत सांगतात, हा भंकसपणा आहे. आता यांचं जे पितळ उघडं पडलेलं आहे की आता यांना ईव्हीएमच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयात जायचं आहे. आधी यांनी दावे केले होते, प्रत्यक्षात आता कुठलाच पक्ष जायला तयार नाही, कारण की अशा चाळीस बेचाळीस केसेस सर्वोच्च न्यायालयात गेल्या आणि यांना थपडा बसल्या आणि तुमच्या तोंडावरती ते कागद फेकून दिले. म्हणजे हा शब्द मी वापरतोय, प्रत्यक्षात कागद असा फेकून दिलेला नाही सर्वोच्च न्यायालयाने, पण ते कमी पडलं म्हणून की याच्या थोबाडीत मारली असं म्हणायची पाळी आहे. चाळीस बेचाळीस वेळा सगळ्या याचिका फेकून दिलेल्या आहेत ह्या ईव्हीएमच्या विरोधातल्या, आणि आता हे सांगतात की ईव्हीएम नको, मला कागदावरचे बॅलेट पाहिजे. जेव्हा की ढोंगीपणा बघा कसा आहे की कागदावरच्या ज्या व्हीव्हीपॅट मधल्या चिठ्ठ्या आहेत त्या साडेचार कोटी चिठ्ठ्या तपासल्या गेलेल्या आहेत. यांच्या ज्या वल्गना होत्या ना, हिंमत असेल तर घेऊन दाखवा, हिंमत असेल तर कागदावर जिंका, कागदावर जिंकलं तर मग, अरे कागदावरतीच तर तुम्ही हारले होते ना. भारतीय जनता पक्ष जेव्हा जनता दलाचा एक म्हणजे त्या राष्ट्रीय जनता दलाच्या बरोबर तिनं काही ठिकाणी त्यांनी युती केली होती, एकोणनव्वदला कागदावरती निवडणूक झाली होती, एकोणीसशे एक्क्याण्णवला कागदावरती, मी लोकसभेचं सांगतो, कागदावरतीच निवडणूक झाली होती. संपूर्ण भारतात काँग्रेसला आज तागायत कागदावरती बहुमत नाही मिळवता आलं. चौऱ्याऐंशीला शेवटची निवडणूक झाली कागदावरची, काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळालं. तेव्हापासून दोन हजार चौदा पर्यंत, दोन हजार चार पर्यंत, त्याच्या आधीच्या निवडणुकापर्यंत कागदावर निवडणुका झाल्या होत्या. म्हणजे एकोणनव्वदची निवडणूक कागदावर तुम्ही हारले, एक्क्याण्णवची निवडणूक कागदावरती हारले, म्हणजे हारले म्हणजे बहुमत नाही मिळालं. पी व्ही नरसिंहराव पंतप्रधान झाले होते, अल्पमताचं सरकार. एकोणीसशे शहाण्णवची निवडणूक कागदावरती हारले, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवची निवडणूक कागदावरती हारले, नव्याण्णवची निवडणूक कागदावरती हारले. पाच निवडणुका तुम्ही कागदावरती हारलेले आहात. आणि दोन दोन हजार चारला जेव्हा ईव्हीएम वरती निवडणूक झाली तेव्हाही तुम्हाला सात आठ जागा, एकशे अडतीस भाजपच्या आहेत आणि एकशे त्रेचाळीस चौवेचाळीस काँग्रेसच्या आहेत. ईव्हीएम वरती निवडणुका झाल्या तेव्हा पहिल्यांदा दोन हजार चारला. हे जेव्हा कागद कागद म्हणतात तेव्हा आधीच्या पाच निवडणुका तुम्हाला कागदावरच्या निवडणुकात बहुमत का नाही मिळवता आलं, याचं का उत्तर देत नाहीत?
असो, त्यांचा जो काही घंटातज्ञ म्हणून असीम असा उल्हास आहे ते तेच जाणे. हे सगळे घंटातज्ञ आणि त्यांचं पितळ परत एकदा उघडं पडलेलं आहे. त्यांना हौस आहे पुन्हा पुन्हा उघडं पडून घ्यायची. माझं आव्हान आहे त्यांनी सर्वोच्च न्यायालयात जावं, ई व्ही एमच्या विरोधात याचिका दाखल करावी, कागदावरती निवडणुका घ्याव्यात अशी आग्रहानं मागणी करावी, निर्भय बनोच्या गावोगावी सभा घ्याव्यात कागदावरच्या निवडणुकीसाठी आणि बघा काय होतं ते. मी वेगळं बोलायची गरज नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.